दादा, काय सांगणार आहेत? एम एम आर डी आणि एस आर ए दोघं मिळून हा प्रकल्प रमाबाई आंबेडकर नगरमधील झोपडपट्टी अ, झोपडपट्टींना नोटीस दिलेली आहे आणि याच्यावरती कारवाई करणार आहे, याची सत्यता काय?
अ, मी सर्वप्रथम आपलं प्रबुद्ध भारत या ठिकाणी आभार मानतो की माता रमाबाई आंबेडकर नगर हा एक खूप ऐतिहासिक ही अ, भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये अशा ऐतिहासिक भूमीला एम एम आर डी आणि एस आर ए असा जॉईंट व्हेंचरचा प्रकल्प या ठिकाणी राबवण्याचं काही अ, मानस प्राधिकरणाने ठेवलेलं आहे. पण मी याच्यातली सत्यता अशी सांगू इच्छितो की अ, पूर्णपणे या ठिकाणी जे ग्राउंडवरती काम चालू आहे ते अतिशय बेकायदेशीरपणे चालू आहे आणि या बेकायदेशीरपणाला स्वतः प्राधिकरण हे जबाबदार आहे. कारण की एक व्यक्ती जो आहे तो व्यक्ती इथं वारंवार इथं बैठका घेतोय. बैठका घेऊन कोणताही शासनाचा अधिकारी तो जो अधिका आ- अधिकृत अधिकारी नसून रिटायर अधिकारी आणून या ठिकाणी आमच्यावरती थोपवण्याचं काम चालू आहे. आमचा काही विकासाला विरोध नाही, पण जर का हीच गोष्ट जर एम एम आर डी आणि एस आर ए या दोन्ही प्राधिकरणांनी जर व्यवस्थितरित्या कायदेशीरपणे या ठिकाणी जर पाळली असती तर अतिशय वेगळा इम्पॅक्ट असता. पण इथे असं झालंय की कोणी एस आर ए किंवा एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना जर इथल्या सर्वसामान्य माणसांनी किंवा इथल्या कार्यकर्त्यांनी जर या प्रकल्पाबाबतीत जर विचारणा केली तर अतिशय भयानक उत्तरं मिळालेली आहेत. अतिशय म्हणजे ज्या उत्तरांना काही तथ्य नाही आहे अशी उत्तरं मिळालेली आहेत. त्याच रोजी सात मार्चला या ठिकाणी संयुक्तरित्या जी एम एम आर डी आणि एस आर एची बैठक झाली होती त्या बैठकीचा वृत्तांत मागितला असता या पूर्णपणे एम एम आर डी आणि एस आर एनं पूर्णपणे उडवाउडीची उत्तरं केलेली आहे. त्या उत्तरांमध्ये असं अ, लिहून आलंय की अशा कोणत्याही प्राधिकरणाची बैठक माता रमाबाई आंबेडकर नगर येथे झाली नाही. तर आम्हाला या ठिकाणी अजून कळालेलंच नाहीये की एम एम आर डी आणि एस आर ए हा प्रोजेक्ट करते की नाही.